जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडी येथे भव्य दिव्य सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान पार पडले. मित्रांनो, या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये अनेक रत्ती महारथी आले होते. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग साई देखील आला होता. मित्रांनो, आदत किंग साईचा पैरा हा नांदेड सिटीच्या शास्त्रीसोबत होता. तर मित्रांनो, आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग साईचा व नांदेड सिटीच्या शास्त्रीचा नक्की कितवा क्रमांक आला हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग साईला व नांदेड सिटीच्या शास्त्रीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता. मग तो गटाला असू द्या, सेमीला असू द्या किंवा फायनलच्या फेऱ्याला असू द्या, या तिन्ही फेऱ्यामध्ये शास्त्री व आदत किंग साई खूप सुंदररित्या पळत होते. तर मित्रांनो, या जबरदस्त स्पीडच्या जोरावरती आदत किंग साईने व नांदेड सिटीच्या शास्त्रीने द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, आजच्या या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये साईला व नांदेड सिटीच्या शास्त्रीला द्वितीय क्रमांकाचा मानकरी झालेले पाहून तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.